नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई संदर्भातील अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडीतील मदतनीस पदासाठी अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्याचे शिफारसपत्र आणले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेतील महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी भरतीचे नियम व अटीची अधीन राहून त्या दोन्ही अर्जांचा प्राधान्याने विचार करावा असे पत्र तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयास पाठविले आहे. राज्यात बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली असून 75,000 पदांच्या शासकीय मेगा भरतीतील अनेक परीक्षा झालेल्या नाहीत. तलाठ्यासह अनेक परीक्षांचे निकाल प्रलंबित असून आरक्षणातील बदलामुळे नव्याने होणारी पदभरती थांबली आहे. त्यामुळे अनेक जण किरकोळ नोकरीसाठी देखील मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांचे शिफारसपत्र आणत आहेत. दरम्यान याबाबत आपल्या कुटुंबातील महिलेला नोकरी मिळावी म्हणून अकलूज व माळशिरस येथील दोन उमेदवारांनी मुख्यमंत्र्यांचे शिफारसपत्र आणले. ते शिफारसपत्र जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाकडे आले. त्यानंतर महिला व बालकल्याण विभागाने यापूर्वी त्या दोन्ही ठिकाणी मदतनीस पद रिक्त नसल्याने संबंधितांना कळविले. पण आता मदतनीस पदाची भरती सुरू झाल्याने मुख्यमंत्र्यांच्या शिफारसपत्रानुसार त्या दोन्ही अर्जांचा प्राधान्याने विचार करावा असे तालुक्याच्या प्रकल्प अधिकाऱ्यांना कळविण्यात आले आहे.